कर्जमाफी संदर्भातील शासनाच्या परिपत्रकांचा अभ्यास न करताच करण्यात आलेले शिवसेनेचे ढोलनाद आंदोलन हे हास्यास्पद आहे. शिवसेना व भाजपमध्ये कर्जमाफीच्या श्रेयवादासाठी ही नौटंकी आहे. ढोल वाजवायचे असतील तर सत्तेत असून देखील काही करू न शकणाऱ्या मंत्र्यांच्या बंगल्यासमोर ढोल वाजवावेत, अशी धारदार टीका सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी शिवसेनेच्या ढोलनाद आंदोलनानंतर पत्रकार परिषद घेत केली. शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने जिल्हा बँकेसमोर ढोलनाद आंदोलन केल्यानंतर जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली व आंदोलनाचा समाचार घेतला. शेतकरी कर्जमाफी संदर्भात शासनाची परिपत्रके वारंवार बदलत आहेत. शासनाच्या परिपत्रकांचा अभ्यास न केल्यानेच शिवसेनेवर आंदोलनाची वेळ आली. कर्जमाफीसाठी एवढे निकष आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कधीच कोरा होणार नाही. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीशी काही लेणं घेणं नाही. केवळ श्रेयवादासाठी हा ढोलनाद होता. शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्जफेड करण्यासाठी 31 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच जोपर्यंत कर्ज लाभार्थ्यांचे शासकीय ऑडिट होत नाही तोपर्यंत शेतकरी लाभार्थ्यांची यादी जाहीर करता येणार नसल्याचेही सतीश सावंत यांनी यावेळी स्पष्ट केले.
या लोकांनी, शिवसेनेच्या लोकांनी आपल्या असलेल्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या बंगल्यावरती ढोल वाजवण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये शासन म्हणून जोपर्यंत किती शेतकऱ्यांना त्यांना ऑडिट करून देणार आणि ऑडिटची जबाबदारी DDR वरती आहे, जिल्हा सहकार खात्याकडे आहे. जोपर्यंत सहकार खातं ऑडिट करून बँकेजवळ यादी देत नाही तोपर्यंत आमचा या कर्जमाफीशी काही संबंध नाही. आज एकंदरीत जी कर्जमाफी त्यांनी जी केली आहे, कोणतेही निकष 28 जूनला पहिलं परिपत्रक आलं, त्यामध्ये 30 जून 16ला ज्यांनी भरलं त्यानंतर त्यांनी 30 जून 17ला भरावं. मंत्र्यांना विचारला पाहिजे. या त्रुटी आहेत. क्लिअर कट जे आहे सरसकट आज जे म्हणताय सरसकट याचा अर्थ काय होतो आहे? सरसकट मध्ये नियम येत नाही ना, सरसकट मध्ये नियम येत नाही. सरसकट जसं कर्नाटक सरकारने केलं, कर्नाटक सरकारने केलं 20 जूनला ज्याच्या नावावरती 50,000 रुपये शेती कर्ज आहे त्याला माफ.
सरसकटमध्ये अमाऊंट येणार, अमाऊंट येणार सरसकट.
मग त्याच्यामध्ये त्यांनी हे निकष लावले नाही, पॅन कार्ड किंवा त्याचं आधार कार्ड किंवा त्याची अशी कुठेही त्यांनी निकष लावलेले नाही. म्हणजे ही मुळात आधी कर्जमाफी सरसकट नाही आणि म्हणून ही आकडेवारी जी आहे तुम्ही जोपर्यंत सरकार किंवा सहकार खातं ऑडिट करत नाही तोपर्यंत जिल्हा बँक सुद्धा आकडा सांगू शकत नाही ना. आज ते आमच्याजवळ यादी मागतायत की किती जणांना याची, तुम्ही यादी कुठे देणार, कुठून देणार यादी? म्हणजे पूर्णपणे या आंदोलन हास्यास्पद आहे, नाटकबाजी आहे आणि हास्यास्पद आहे. यांनी कुठेही अभ्यास केलेला नाही परिपत्रकांचा. उलट माझं म्हणणं या परिपत्रकामध्ये ज्या त्रुटी आहेत या त्रुटीवरती बोट ठेवून यांनी आज सरकारमध्ये आवाज उठवला पाहिजे. तो आवाज उठवत नाहीत हे लोक.
आता फक्त एक एक पहिलं होतं 1 एप्रिल 12, नंतर आता 1 एप्रिल 9. पण तुम्ही कोणतं कर्ज बाबा गाई म्हशीसाठी घेतलं, शेळी मेंढी असेल, शेतीपूरक असेल, शेत मांगर बांधलाय शेतकऱ्याने, ट्रॅक्टर घेतलाय, पॉवर टिलर घेतलाय, हे सुद्धा शेतीपूरक किंवा शेती मध्यम मुदत शेतीच आहे ना. कोणतेही निकष आज शासनाचे आलेले नाही, त्यांना बँकेजवळ करायची वेळ आली नसते. मुळात यामध्ये कर्जमाफीमध्ये शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे त्याची अंमलबजावणी शेवटी ज्यावेळी शासन यादी देईल की ह्या ह्या लोकांना ऑडिट करू की ह्या ह्या जे आता तुम्ही म्हणाल तसे 19,000 लोक आहेत की ह्यांना आम्ही कर्जमाफी देतोय, याची ही प्रोसिजर, त्यानंतर आमचा संबंध येणार आहे. आज जे आहे पूर्णपणे यंत्रणा सहकार खात्याकडे, DDR कडे आहे, तर त्याच्यामुळे हे जे काय आंदोलन आज शिवसेनेने केलं आहे ते अत्यंत हास्यास्पद असं आंदोलन आहे. आम्ही काहीतरी करतोय किंवा श्रेय भाजप आणि सेनेमध्ये श्रेयवादाची लढाई जी आहे यामध्ये शेतकऱ्याचं हित त्यांना काही पडलेलं नाही आहे. तर याच्यामध्ये कर्जमाफी आमच्यामुळे मिळालं हे सांगण्यासाठी जे ढोल वाजवत आहेत. आणि या सरकारमध्ये यांचे साधारण 10 की 12 मंत्री आहेत. मुळात त्यांनी आज जे ढोल आहेत ते त्यांनी आपल्या असलेल्या मंत्र्यांच्या बंगल्यावरती यांनी शिवसेनेने ढोल वाजवायला पाहिजे.